तर एक मोठी बातमी समोर येते. शरद पवारांकडून उत्तम जानकरांना आमदारकीचं आश्वासन मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. उत्तम जानकर हे महाविकास आघाडीचं काम करण्यात सकारात्मक असल्याचंही समजतंय. उत्तम जानकर, शरद पवार आणि मोहितेंमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची आता माहिती मिळते. तर सध्या आपण बघतोय की उत्तम जानकर, शरद पवार आणि मोहितेंमध्ये सकारात्मक चर्चा झाली आहे. या तिघांचीही आज भेट झाली. एकंदरीतच माढा लोकसभेची निवडणूक ही अतिशय प्रतिष्ठेची बनलेली आहे. त्याच्यामुळे माळशिरसमध्ये जानकर विरुद्ध मोहिते पाटील अशी जी चर्चा आजपर्यंत रंगताना बघितली होती, असं जे चित्र होतं ते मात्र आता बदलताना दिसतं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता उत्तम जानकर यांनी शरद पवार यांची साथ घेतलेली आहे. खरं तर भाजपला हा मोठा धक्का आहे. आपले प्रतिनिधी प्रदीप कापसे सध्या आपल्या सोबत आहेत. प्रदीप, काय अधिक माहिती मिळतेय?
मनसे सध्या उत्तम जानकर, धैर्यशील मोहिते आणि शरद पवारांची बैठक जी आहे ते संपलेली आहे. मात्र बैठक संपल्यानंतर शरद पवारांनी पुन्हा धैर्यशील मोहिते यांना बोलावून घेतलेलं आहे.
बैठक जी आहे ती संपलेली आहे. मात्र बैठक संपल्यानंतर शरद पवारांनी पुन्हा धैर्यशील मोहिते यांना बोलावून घेतलेलं आहे आणि सध्या धैर्यशील मोहिते आणि शरद पवारांची एक स्वतंत्र बैठक जी आहे ती या कार्यालयामध्ये सुरू झालेली आहे.
सध्या धैर्यशील मोहिते आणि शरद पवारांची एक स्वतंत्र बैठक जी आहे त्या कार्यालयामध्ये सुरू झालेली आहे. मात्र विश्वसनीय सूत्रांकडून जी माहिती मिळते ती म्हणजे ही बैठक होण्याच्या आधी.